नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला मटणाची भाजी करून दाखवणार आहे. किलो मटणाची भाजी मी तुम्हाला करून दाखवत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा. चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. पण आता मटण शिजायला टाकतो आहे. तर आता मी जिरं टाकलं आहे, तेल गरम झालं आहे, हळद टाकत आहे. कधी तेलात हळद टाकली की कलर छान येतो. आता कांदा टाकते, चांगला परतून घेऊया. थोडं मीठ टाकत आहे, लवकर कांदा फ्राय होतो. हे कांदा आणि जिऱ्यामध्ये टाकल्यानंतर लहान मुलांना सूप पिता येतं, भातात देता येतं. कोणी कोणी अद्रक, आलं आणि लसूणची पेस्ट करतात, कारण ते मटण शिजायला मदत करतं म्हणून टाकतात. पण हे मग मुलांना सूप देता येत नाही म्हणून आम्ही असंच करतो. ते पण कांदा फ्राय झाला आहे. आता मटण टाकत आहे. कांदा झालाय फ्राय. थोडं होऊ द्यायचं आणि मग पाणी टाकायचं. थोडंच मीठ घालायचं, नाहीतर लवकर नाही शिजत. ते पाणी टाकत आहे. 1.5 ग्लास पाणी टाकलंय. आता याला कुकरला झाकण लावून शिट्या होऊ द्यायच्या 4 किंवा 5. आता पहा मटणाचा मसाला काढला हा. हे बघा, 2-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, मग लाल चटणी टाकायची. आणि हे बघा, आला घेतलाय, कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर, लसूण आणि काळा मसाला मी टाकताना दाखवणार आहे तुम्हाला. सगळं वाटून घ्यायचं आहे. आपण भाजी करायला घेऊ. तेव्हा थोडी हळद टाकली आहे. हे पहा, आपण तो मसाला दाखवला होता तो मसाला आहे हा. कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं, लाल चटणी,
किती चमचे पाहिजे?
थोडी हिरवी मिरची घेतली 4 चमचे, 4 चमचे लाल चटणी घेतली आहे. हे पहा, आपला हा आमचा खानदेशी मसाला आहे. 4 चमचे चटणी तर 4 चमचेच हा ही मसाल्याची बुकटी, सगळा मसाला आणि धना पावडर
टाकू शकता. हां.
या जागी तुम्ही तुमचा मसाला टाकू शकता, कांदा वगैरे केलेला. आता याला परतून घेऊ. थोडं पाणी टाकलंय.
थोडं मीठ टाकत आहे. आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं. मीठ टाकल्याशिवाय तवंग येत नाही कधी भाजीला. हे पहा, चांगला परतला आहे मसाला. आता भाजी टाकते.
बोला.
अर्धा किलो मटणची भाजी केली आहे मी. उकळी आल्या की बंद करणार. हे पहा, आपली मटणाची भाजी बनवून तयार झाली आहे. ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. काही तुमच्या शंका असल्यास विचारा.